नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 61. मागच्या भागात आपण पाहिले होते. असं आहे का? पण तरीही आपण सगाई झाल्यावर एकमेकांना ऑफिशियली भेटू शकतो, हेही काही कमी नाही, सौम्य म्हणाला. रिद्धीने फक्त होकार दिला. तिला सौम्यसोबत आज जास्तच अनकम्फर्टेबल वाटत होते. नेहमी त्याला ती एक मित्र म्हणून भेटायची, पण आज त्याच्यात तिला आपला होणारा नवरा बघावा लागत होता. तिच्यासाठी हे फार जड जात होते. मनाची कितीही तयारी केली तरी मन मानायला तयार होत नव्हते. पण सौम्य अतिशय आनंदात होता. आता या दोघांचं नातं समोर कसं जाणार हे कुणास ठाऊक. आता बघूया पुढे. अभिनंदन रिद्धी. अमेयने तिचं लग्न ठरल्याचे समजल्यावर तिला फोन केला. अमेय, प्लीज मला समजून घे, रिद्धी म्हणाली. घेतले, अमेय म्हणाला. दोन्हीकडे शांतता. दोघांनाही कळत नव्हते काय बोलावे. कधी आहे साखरपुडा? अमेयने विचारले. 15 दिवसांनी. सगळं खूप घाईघाई ठरलंय, रिद्धी म्हणाली. तू आनंदात आहेस ना? अमेय, हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे का? बरं राहिलं, पण पुढे आलेलं नातं आनंदाने स्वीकार, अमेय म्हणाला. लग्नाला येशील ना? नाही गं, तेवढी शक्ती नाही माझ्यात. फार दुबळा आहे मी. तुझ्या एवढी हिंमत खरंच नाही माझ्यात, अमेय म्हणाला. प्लीज अमेय, असा नको बोलूस. हा निर्णय घेताना मला किती यातना झाल्या. असो, तू सुद्धा आयुष्यात पुढे जा एवढंच म्हणेन मी, रिद्धी म्हणाली. तू म्हणतेस एवढं सोपं आहे ते? तू तुझ्या वडिलांच्या प्रेमाखातर हे सगळं स्वीकारलं, मी कुणासाठी स्वीकारू? असू दे, माझ्या नशिबात जर हेच आहे त्याला तू तरी काय करणार? अमेयचा आवाज बोलताना कापरा झाला होता. अमेयचे हे शब्द ऐकून रिद्धीला पुन्हा एकदा अपराध्यासारखे वाटायला लागले. एकमेकांशी खूप बोलावेसे वाटत असताना सुद्धा हा दुरावा जीवघेणा वाटत होता. चल ठेवतो मी फोन, तुला बरेच कामं असतील ना? अमेयला काय उत्तर द्यावे हेच रिद्धीला कळत नव्हते. एक मन म्हणत होते, थांब, तुझ्याशी खूप बोलायचं आहे, पण बोलायला शब्दही सापडत नव्हते. मन पूर्णपणे अपराधी भावनेने भरून गेले होते. ती विचारातच होती तोपर्यंत अमेयने फोनही कट केला. I am sorry Amey, please समजून घे मला. तुझी माफी तरी कशी मागू तेही कळत नाही. खरंच अपराधी आहे रे मी तुझी. मोबाईलमधला त्याचा फोटो बघत रिद्धी अश्रू गाळत होती. आतापर्यंत त्याच्यासोबत संसाराची स्वप्न बघितली, तोच आज परका झाला आणि दुसऱ्याच कुणाशी तरी संसार करावा लागणार आहे. सौम्य, त्याचं काय होणार? त्याच्यावर मी कधी प्रेम करू शकणार? कसा देणार आहे मी या नात्याला न्याय? की त्याचीही फसवणूकच होईल माझ्याकडून? रिद्धीच्या डोक्यात प्रश्नांचे काहूर माजले होते. तिने आपले दोन्ही हातांनी डोके गच्च पकडून ठेवले.
दिवस भराभर निघून जात होते. साखरपुड्याला अजून 8 दिवस बाकी होते. रिद्धीचे मन ऑफिसमध्ये लागत नव्हते, त्यामुळे ती आज घरीच होती. कार्यक्रमाची तारीख जवळ आली म्हणून मंजिरी सतत काही ना काही कामातच गुंतलेली असायची. सौम्य आणि त्याच्या आईसोबत जाऊन रिद्धी आणि मंजिरीने शॉपिंग केली होती, त्यामुळे ते एक काम हलकं झालं. पण घरात कितीतरी वर्षानंतर असा कार्यक्रम होत होता, त्यामुळे मंजिरीची चांगलीच धावपळ होत होती. रिद्धी लग्नाला तयार होती म्हणून तिनेही आपलं मन बदलून घेतलं. मुलीच्या कार्यक्रमासाठी काही कमी पडू नये म्हणून ती सगळं आठवणीने करत होती. अरुंधती होत्याच तिला सगळं सांगायला. संध्याकाळी चहाची वेळ झाली. अरुंधती, मंजिरी आणि रिद्धी हॉलमध्ये बसून चहा पित होत्या. त्याचवेळी अचानक हर्ष घरी आला. आज कुठलीही महत्त्वाची मीटिंग होती, ती सोडून तो घरी कसा काय म्हणून सगळ्यांना प्रश्न पडले. त्याने गाडी पार्क केली आणि तो घरात आला. आज ड्रायव्हरही सोबत नव्हता. घरात आल्यावर तो कुणाशीही न बोलता तसाच रूममध्ये निघून गेला. त्याचा मूड खराब आहे हे त्याला बघता क्षणी समजत होते. मंजिरी, जा बघ त्याच्याकडे, अरुंधती म्हणाल्या. मंजिरी आताशा हर्षसोबत बोलायला लागली होती. तरीही त्या दोघांचं नातं पूर्वीसारखं सुरळीत व्हायचं होतं. त्यात आज तो असा रागात घरी आलेला. मंजिरी त्याच्या मागे रूममध्ये आली. हर्ष आपला एक हात डोक्यावर ठेवून मान त्याने सोफ्यावर टाकून दिली होती. त्याची ती पोझिशन बघून तो टेन्शनमध्ये आहे लगेच लक्षात येत होते. मंजिरी जाऊन त्याच्या बाजूला बसली आणि तिने त्याच्या हातावर हात ठेवला. त्याने मंजिरीचा स्पर्श ओळखला. काय झाले हर्ष, कसलं एवढं टेन्शन आलंय? काही विशेष नाही, असंच. विशेष कसं नाही, आज तुम्ही एवढी महत्त्वाची मीटिंग सोडून घरी आलात म्हणजे काहीतरी विशेष घडले असणार. मंजिरीच्या बोलण्यावर हर्षने काहीही उत्तर दिले नाही. त्याचा बोलण्याचा मूड नाही हे तिला समजले. कॉफी आणू का तुम्हाला? प्लीज आण. हर्ष डोळे तसेच मिटून बोलत होता. त्याने एक नजर मंजिरीकडे बघितले सुद्धा नव्हते. त्याचे काय बिनसले होते हे सांगायलाही तयार नाही. साखरपुड्याची तारीख जवळ आली तरी हर्षचा मूड काही ठीक होत नव्हता. त्याच्या मनात काय चाललंय ते काढून घेण्याचा मंजिरीने बराच प्रयत्न केला होता, पण तो कुणाला काहीही सांगत नव्हता. रिद्धीनेही आपल्या परीने विचारण्याचा प्रयत्न केला. ऑफिसमध्येही काळजी करण्यासारखं काहीच घडलेलं नव्हतं. हर्षला नेमकं कशाचं टेन्शन आलंय तेच कळेना. काहीतरी वेगळी गोष्ट होती जी त्याला सतावत होती. तो या 8 दिवसात ऑफिसमध्येही फार कमी असायचा. बाहेरच्या कुणाशी मीटिंग चाललेल्या असायच्या हेही कळत नव्हते. रिद्धीला सुद्धा ते माहीत नसायचे. बाहेर जाताना तो ड्रायव्हरला सोबत न घेता तसाच जायचा. घरी कार्यक्रम जवळ आलेला असताना त्याचे असे टेन्शनमध्ये असणे सगळ्यांना काळजी लावून जात होते.
नेहमी काही टेन्शन असले की अरुंधती किंवा मंजिरीशी बोलायचा. बिझनेसमधल्या बऱ्याचशा गोष्टी तो अरुंधतीसोबत शेअर करायचा, कारण तिला बिझनेसमधला बऱ्याच वर्षाचा अनुभव होता. दोघं मिळून काहीतरी तडजोड शोधून काढायचे. पण यावेळी नेमकं पाणी कुठे मुरतंय तेच कळत नव्हतं. तो घरी सगळ्यांशी नॉर्मल वागण्याचा प्रयत्न करत असला तरी त्याच्या चेहऱ्यावरची काळजी साफ दिसत होती. पण मंजिरी कामात असल्यामुळे त्याच्याकडे फारसे लक्ष देऊ शकत नव्हती. हा कार्यक्रम झाला की त्याच्याकडे बघता येईल म्हणून तिनेही तो विषय तसाच सोडून दिला. उद्याचा साखरपुडा असल्याने आज सगळी पाहुणे मंडळी उतरली होती. रिद्धीचे मामा मामी, आजी आजोबा आणि शर्वीसुद्धा आली होती. इतरही बरेच पाहुणे होते. घर नुसतं गजबजून गेलं होतं. शर्वी तर नुसती दिदी दिदी करत रिद्धीच्या मागे मागे करत होती. रिद्धीने दोन्ही हातांवर मेहंदी काढलेली, पण तिचे स्वतःचे लग्न ठरले तरी तिच्या चेहऱ्यावर कुठलाही ब्लश दिसत नव्हता. उलट तिचा चेहरा नेहमीपेक्षा कोमेजल्यासारखा दिसत होता. मंजिरीच्या आईने तर तिला विचारून विचारून हैराण केले होते. काय गं आजी, ऑफिसमध्ये किती काम असतं? अगदी कालपर्यंत मी ऑफिसमध्ये काम केलंय, त्यामुळे चेहऱ्यावर थोडा स्ट्रेस तर दिसणारच ना. रिद्धी काहीतरी बोलून वेळ मारून नेत होती. जावई बापू पण असे आहेत ना, साखरपुड्याचा कार्यक्रम आहे तरी कशाला तिला ऑफिसमध्ये येऊ द्यायचं? पुरे झालं, आता लग्नापर्यंत अजिबात जायचं नाही. अरुंधतीताई, तुम्ही तरी सांगा समजावून, लग्नात चेहऱ्यावर कसं तेज दिसायला हवं. तिची आजी तिच्या काळजीने बोलत होती, पण अरुंधती काय बोलणार होत्या? त्या चेहऱ्यावरचं तेज कुठे गेलं हे त्यांना चांगलंच ठाऊक होतं. मंजिरीने सकाळपासून स्वतःला कामात जुंपून घेतलेले. रिद्धीच्या सासरची किती लोक येणार आहेत याचा अंदाज घेऊन ती मानापानाच्या वस्तू काढत होती. पण नेमकं किती लोक येणार आहे हे तिलासुद्धा माहीत नव्हते. हर्ष व्यवस्थित सांगत नव्हता. मिसेस कुलकर्णींचा नंबर तिने घेतलेला नव्हता. रिद्धी, अगं सौम्यला विचारून सांग ना किती लोक येणार आहेत, मला या वस्तू काढून ठेवायला बरं राहील. मंजिरी रिद्धीजवळ येऊन विचारत होती, पण रिद्धी तिच्याकडे बघतच राहिली. काय गं, असं काय बघतेस? सौम्य फोन करत असेल ना तुला? नाही, या 8 दिवसात त्याने फोनच केला नाही आणि हे माझ्या लक्षातही आले नाही. तो 8 दिवसापासून फोन करत नाही हे रिद्धीच्या आत्ता लक्षात येत होते. ती फोनवर त्याच्याशी खूप आपलेपणाने बोलायची नाही म्हणून त्याने कंटाळून फोन बंद केला असेल असं तिला वाटलं. अगं त्याने नाही केला तर तू तरी करायचास ना. बरं जाऊ दे, मी सगळं अंदाजाने काढून ठेवते. मंजिरी निघून गेल्यावर रिद्धीने सौम्यला फोन लावायचा प्रयत्न केला, पण त्याचा फोन काही लागत नव्हता.
आपल्यासारखीच त्याच्या घरीही पाहुण्यांची वर्दळ असेल म्हणून रिद्धीनेही दुर्लक्ष केले. सगाईच्या दिवशी सगळ्यांची धावपळ सुरू होती. हर्ष आपले सगळे टेन्शन बाजूला ठेवून कामाला लागला होता. त्याच्या चेहऱ्यावर काळजी मात्र स्पष्ट दिसत होती. रिद्धीच्या मैत्रिणीही कार्यक्रमाला आल्या होत्या. नुपूर, आस्था, सृष्टी तिघींचीही लग्न झालेली होती. रिद्धीचे लग्न अमेयसोबत होणार हे माहीत असताना ती दुसऱ्याच कुणाशी तरी साखरपुडा करायला तयार झाली हे पाहून सगळ्यांनाच वाईट वाटत होते. म्हणून त्या तिला चिडवतही नव्हत्या. सृष्टीने तर तिला किती समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला, पण तिने आपल्या आजीचे आणि आईचे ऐकले नाही, त्यात ती मैत्रिणीचे काय ऐकणार होती. पण रिद्धी एखाद्या यंत्रासारखी हा सगळा कार्यक्रम पार पाडते हे त्यांच्या लक्षात आले होते. अगं रिद्धी, तू का तयार झालीस या लग्नाला? तुझे अमेयवर किती प्रेम आहे. इतकी वर्ष वाट बघितलीस त्याची आणि मिळाला तर सांभाळता आले नाही, सृष्टी म्हणाली. सृष्टी, सगळ्याच गोष्टी आपल्या नशिबात नसतात गं. एक स्वप्न म्हणून सोडून द्यायच्या असतात. रिद्धी. बोलायला बरं वाटतं त्यागबीग करणं, पण निभावताना लक्षात येईल किती कठीण असतं सगळं, नुपूर म्हणाली. म्हणून आता एवढं सगळं ठरल्यावर मागे फिरू? जे व्हायचं असेल ते होईल. घेतलेला निर्णय मला बदलता येणार नाही, रिद्धी ठामपणे म्हणाली. तू ऐकणाऱ्यातली नाहीस हे ठाऊक आहे मला. जाऊ दे, तू निर्णय घेतला म्हणजे बरोबरच असेल. मैत्रिणींचे बोलणे ऐकून तिच्या हृदयात पुन्हा कालवाकालव झाली. मेहंदी मात्र छान रंगली. तिच्या उदास चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी आस्था बोलली. चला, म्हणजे सौम्यचेही प्रेम आहे तर रिद्धीवर. नुपूरच्या बोलण्यावर रिद्धीने आपले ओठ रुंदावले. रिद्धी तिचं आवरून बसली होती. आता तिच्या छातीत धडधड व्हायला लागली होती. अमेयला कायमचं मागे टाकून ती आज दुसऱ्या कुणाची तरी होणार होती. मनात प्रचंड उलथापालथ माजली होती, तरी चेहऱ्यावर उसणं हसू घेऊन ती बसली होती. बाहेर पाहुणे आल्याची चाहूल लागली होती. घरातील सगळे लोक उत्साहाने पाहुण्यांचे स्वागत करत होते. बाहेरच्या वातावरणातला आनंद रिद्धीला आपल्या रूमपर्यंत जाणवत होता. तिचं मन मात्र अजूनही हुरहुरत होतं. पाहुण्यांचे स्वागत झाल्यावर रिद्धीची मामी आणि शर्वी रिद्धीला नेण्यासाठी रूममध्ये आल्या. रिद्धी चल, कार्यक्रमाची वेळ झाली, तिची मामी म्हणाली. तयार होऊन बसलेली रिद्धी तिच्या मागे चालू लागली. आपली नजर खाली झुकून ती स्टेजवर जात होती. कुणाकडेही नजर उचलून बघायची तिची हिंमत होत नव्हती. फक्त मामीच्या मागे मागे पावले टाकत ती चालली होती आणि तिच्या मागून तिच्या मैत्रिणी. स्टेजच्या खाली मंजिरीने तिचा हात हातात घेतला आणि तिला स्टेजवर घेऊन निघाली. जसजशी रिद्धी स्टेजवर जात होती तशी तशी तिच्या हृदयाची धडधड आणखीनच वाढत चालली.
हे सगळं कशामुळे होतंय तिला काहीच कळत नव्हतं, पण त्याकडे दुर्लक्ष करत ती यंत्रासारखी चालली होती. तिच्या मॉमने तिला स्टेजवर त्याच्या बाजूला उभे केले. रिद्धीने मात्र सौम्यकडे अजूनही बघितले नव्हते. ती फक्त त्याच्या शेजारी जाऊन उभी राहिली. मंजिरीने तिच्या हातात अंगठी दिली आणि तिला काहीतरी इशारा केला. तिने मॉमकडे बघितले. मंजिरीच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न हसू होते. ती अंगठी घेऊन त्याच्या बोटात घालायला वळली आणि तिला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण स्टेजवर तिच्या शेजारी तिचा अमेय होता. अमेय तिथे कसा आला प्रश्न पडला असेल ना? आता हे तर हर्षलाच विचारावं लागेल. बघूया हर्ष काय बोलतोय पुढल्या भागात. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.